नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
हे बघा, आता ना 5 मिनटं झालेले, आपण झाकण काढून बघूया.
धन्यवाद.
हे बघा किती छान आणि मस्त एकदम. हे बघा प्रसादाचा शिरा तयार आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात झालेलं आहे. अशा प्रकारे जरूर करून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि नवीन कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. हे बघा, आपण सत्यनारायणच्या प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. तर हा 1 किलो रवा आहे, 1 किलो साखर, हे ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर आणि सगळं सव्वा सव्वा किलोचं प्रमाण घेणार आहोत आणि 1.25 किलो साखर, 1.25 लिटर दूध हे असं प्रमाण घेतलेलं आहे. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी ना हे मोठं पातेलं घेतलेलं आहे मी. तर ना आता ह्याच्यामध्ये ना आपण हे प्रथम तूप टाकणार आहोत. इकडे 1.25 लिटर दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, त्यांना आपलं तूप तापलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये ना हा रवा टाकणार आहोत. हा ना आपण मंद गॅसवर आपण हा रवा भाजणार आहोत. हे बघा, आता ना आपला रवा भाजत आलेला आहे. हे बघा, डबल झालेलं आहे आणि वास पण मस्त खमंग आलेला आहे. आता इथे मी ना साईडला जागा केलेली आहे, त्याच्यात आपण ड्रायफ्रूट भाजून घेणार आहोत.
हे बघा, आता ना ह्याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. हे बघा, दूध सगळं टाकलेलं आहे 1.25 लिटरच्या वर. आता काय करायचं, हे तूप आहे ना, तूप टाकायचं परत उरलेलं. परत एकदा हलवून आपण घेणार आहोत. आता काय करायचं, हे बघा, हे मी 1 किलो साखर घेतलेली, आपण ती टाकणार आहोत. 1.25 किलो साखर आहे आणि हलवणार आहोत. आता ना हे मनुके टाका, वेलची पावडर, परत एकदा आपण हलवणार आहोत. आता हे ना परत 1 चमचा आपण तूप टाकणार आहोत. आणि शेवटी हे 2 केळी चिरलेली.
आता हे परत आपण मिक्स करणार आहोत. हे बघा, आता ना फक्त 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत आपण.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
हे बघा, आता ना 5 मिनटं झाले आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा किती छान आणि मस्त एकदम हे बघा प्रसादाचा शिरा तयार आहे. हे बघा, अगदी परफेक्ट प्रमाणात झालेलं आहे. अशा प्रकारे जरूर करून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि नवीन कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.